नमस्कार, मी मंदार जोशी, तारांगणमध्ये आपलं स्वागत. रसिको, आत्ता माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध अभिनेता सुबोध भावे. सुबोध, तुझं खूप खूप स्वागत. आपण 15 दिवसापूर्वीच भेटलो होतो आणि त्यावेळी तू मला प्रॉमिस केलं होतंस की तुझी जी अत्यंत महत्त्वाची फिल्म आहे, जवळपास 10 वर्षांनी परत तू डिरेक्शनसाठी आलेला आहे, संगीत मानापमान येत्या 10 तारखेला रिलीज होते आहे. हार्डली 3-4 दिवस राहिलेत. किती एक्साइटमेंट आहे का, नर्वस आहेस का, टेन्शन आहे, काय काय भावना आहेत तुझ्या आत्ता मनात?
हा, <laughs> नाही, प्रत्येक फिल्म माझ्यासाठी महत्त्वाची असते. मग ती मी फक्त ॲक्टर म्हणून केली तरीसुद्धा आणि डिरेक्टर म्हणून केली तरीसुद्धा, कारण चित्रपटाची माझं असलेलं नातं फार कमालीचं आहे. म्हणजे मी कायम, भले तो माझा चित्रपट असू देत किंवा कोणाचाही असू देत, मी एक अत्यंत खराखुरा प्रेक्षक म्हणून चित्रपट बघत असतो आणि त्या चित्रपटातल्या त्या गोष्टीतल्या सगळ्या भावभावनांना मला स्पर्श करायला आवडतो. मला रडायला आवडतं थिएटरमध्ये, मला उचंबळून येतं, मला हसायला येतं, मला अस्वस्थ वाटतं, मला विचार करायला आवडतं त्या प्रसंगांचा. त्यामुळे मी एक कलाकारापेक्षा सुद्धा जास्त मी एक खराखुरा प्रेक्षक आहे. <clears throat> आणि जेव्हा मी कुठल्याही एखाद्या चित्रपटात काम करतो किंवा त्याचं डिरेक्शन करतो, तेव्हा मी पहिला विचार हा करतो की प्रेक्षक म्हणून मला हे बघायला आवडेल का आणि प्रेक्षक म्हणून मी हा सीन कसा बघेन. आणि ते मी अभिनय करतानाही माझ्या डोक्यात असतं आणि विशेषतः जेव्हा मी त्याचं दिग्दर्शन करतो तेव्हा ते जास्त डोक्यात असतं, कारण पहिला माझा सिनेमा मी प्रेक्षक म्हणून बघितलेला असतो, बघत असतो. त्यामुळे मलाच जर कंटाळा वाटणार असेल तर तो सिनेमाच मी करणार नाही. आणि मला वाटतंय त्याच्यातली एक्साइटमेंट, मला त्याच्यात एक फार छान गोष्ट आहे असं वाटतंय. मला असं वाटतं ही गोष्ट आपण चांगल्या पद्धतीने मांडू शकू, कारण आपल्याबरोबर तगडी एक टीम आहे माझी. आणि दुसरी गोष्ट, कट्यारनंतर इतका वेळ घेतला याचं कारण दिग्दर्शन हे काही माझं पोटापाण्याचं साधन नाही आहे. मी अभिनय करतो आणि तेच माझं व्यवसाय आहे. पण दिग्दर्शन ही माझी पॅशन आहे किंवा मला असं वाटतं की जे मला मनापासून सांगावं असं वाटतं आहे तर ते मी दिग्दर्शक म्हणून सांगतो. नट म्हणून माझ्याकडे मर्यादा आहेत, कारण कुणीतरी लिहिणार, कोणाला तरी असं वाटणार की आपण त्याची निर्मिती करूया, कोणाला तरी असं वाटणार की आपण दिग्दर्शक म्हणून काम करूया, मग कदाचित आपण सुबोध भावेचा विचार करूयात का असा एक प्रश्न येणार, मग ते माझं कास्टिंग होणार. तर हे सगळं अनएंडिंग प्रोसेस आहे आणि ती माझ्या हातात नाही आहे. मला गोष्ट मांडण्यासाठी गोष्टी माझ्या ताब्यात पाहिजेत, माझ्या हातात पाहिजेत, तर मी त्या माझ्या पद्धतीने मांडू शकतो. म्हणून मी दिग्दर्शन केलं आणि आता नर्वस नाही आहे, एक्सायटेड आहे, एक्सायटेड आहे.
ओके.
आणि आज आमची तुझ्याशी बोलत असताना तिकडे DCPचं काम चालू आहे.
ओके, बरं बरं
आज फायनल रात्री आम्ही DCPचा प्रिव्ह्यू करू. DCP म्हणजे, DCP अनेक लोकांना माहिती नसतं.
बरोबर.
DCP म्हणजे एक सिनेमाची कॉपी की फायनल कॉपी, जी कॉपी तुम्हाला 10 तारखेपासून बघायला मिळणार आहे.
फायनल कॉपी.
त्या कॉपीचं काम चालू आहे, कारण त्याच्यावरचे सगळे संस्कार संपलेले आहेत आणि आता ती लॅबमध्ये त्याचं मार्गक्रमण करते पूर्ण होण्याच्या दिशेने. तर आता ती जेव्हा आज रात्री निघेल ना, तेव्हा मी खऱ्या अर्थाने 2019 नंतर आज मला शांत झोप लागेल.
हां, तेव्हा रिलॅक्स. ओके. बरं, मला एक सांग, तुझा पहिला दिग्दर्शक म्हणून चित्रपट होता कट्यार आणि तो सर्वांनाच माहिती आहे, खूप गाजलेली कलाकृती आहे आणि जवळपास 10 वर्षांनी तू ही कलाकृती आणली आहे, ती एका नाटकावर आधारित आहे. तर हा आम्ही योगायोग समजायचा का हे तू ठरवून केलेलं आहेस?
नाही नाही नाही, असं ठरवून माझ्या आयुष्यात काहीच घडलेलं नाही.
बर.
त्यामुळे मी असं काही ठरवून एखादी गोष्ट करीन याच्यावर माझा विश्वास नाही.
बर.
हे संगीत चित्रपट, संगीत प्रधान चित्रपट करायचा हे ठरलं होतं कट्यारनंतर. गोष्ट कुठली घ्यायची हे ठरलं नव्हतं.
बर.
तर पहिल्यांदा मानापमान वाचलं, पण मला कळलं नाही की मी नेमकं काय शोधतोय त्याच्यात.
बर.
मग मी ते बाजूला ठेवलं. मग आम्ही दुसरा एक विषय करायला घेतला जो 3 वर्ष केला, पण त्याची स्क्रिप्ट नाही आवडली, मलाच नाही आवडली. मग 3 वर्ष मेहनत केल्यानंतर ते बाजूला ठेवून दिलं की म्हटलं आत्ता याला हात नको घालायला, आत्ता आपल्याला हवं तसं होत नाही आहे, बाजूला ठेवूया. परत मानापमान वाचलं आणि परत मानापमान वाचल्यानंतर मला असं वाटलं अरे मी चुकीच्या पद्धतीने त्या नाटकाकडे बघत होतो. मी काय बघत होतो हेच मला आधी माहिती नव्हतं. आता मला कळत होतं की मला त्याच्यातनं एक फॅन्टसी फिल्म, एक फेरी टेल, एक परिकथा त्याच्यातनं मला दिसते, चांदोबातली गोष्ट. आणि मला असं वाटलं अरे हे उत्तम आहे, याच्यावर फार मस्त म्युझिकल होऊ शकेल.
बर.
आणि मग त्याच्यावरती काम करायला 2019मध्ये सुरुवात केली आणि आता तो प्रदर्शित होतोय.
ह्यात नाटकाचा भाग म्हणजे कथानकाच्या दृष्टीने नाटकाचा भाग किती आहे आणि तुम्ही लिबर्टी किती पर्सेंट घेतलेली आहे?
मला असं वाटतं लिबर्टी मी म्हणणार नाही त्याला, कारण तुम्ही माध्यम जेव्हा बदलताय तेव्हा तुम्हाला त्या कथेचा नाविन्याने विचार किंवा नवीन पद्धतीने विचार करायला लागतो. कारण नाटकच जर मला शूट करायचं आहे तर निर्मात्याचा एवढा पैसा कशाला खर्च करू, मी ते यूट्यूबला आहे की मानापमान ते लोकं बघतात ते.
बरोबर. कशासाठी? हो, बरोबर.
तर नाटक शूट करण्यात काही मजा नाही ना. त्याच्या मर्यादा आहेत, त्या नाटकाच्या ज्या मर्यादा आहेत त्या मर्यादांमध्ये ती कथा सादर होते नाटकामध्ये, पण सिनेमाला मर्यादा नाही आहे.
बरोबर.
त्यामुळे मला पुन्हा नव्याने त्या कथेवरती विचार करायला लागला. त्याच्यातला एक छोटासा फक्त मी कथा बीज उचलला आहे, ते म्हणजे धैर्यधर आणि भामिनीनी एकमेकांना पाहिलेलं नसतं. एवढ्या एक कथा बीज मी उचलला आहे आणि त्याच्यावर अख्खा सिनेमा नव्याने गुंफला आहे.
बर.
त्यामुळे तुम्ही नाटक डोक्यात ठेवून चित्रपटाला येणार असाल तर तुम्ही फसाल, कारण हे नाटक पडद्यावरती चित्रित करत नाही होत.
बर.
हे नाटकाची कथा जी आहे त्या कथेतला एक आवडलेला जो भाग आहे त्या भागावरती पूर्ण नव्याने सिनेमा बांधलाय, तो हा सिनेमा आहे.
बर.
पण संगीत मानापमान नाटक का किंवा तेच नाव का दिलं, याचं कारण आपल्या अनेक पालख्या विठ्ठलाच्या दर्शनाला जातात. तुकाराम महाराजांची जाते, ज्ञानेश्वर महाराजांची जाते, निवृत्ती महाराजांची जाते, पण पालखी विठ्ठलाच्याच दर्शनाला जाते.
बरोबर.
त्यामुळे आमचा विठ्ठल संगीत मानापमानच आहे.
ओके.
एक तुकारामांची पालखी गेली, एक ज्ञानेश्वरांची गेली, आता ही कदाचित वेगळ्या माणसांना आम्ही घेऊन तिकडे चाललो आहे.
बरोबर. बरोबर. आणि ह्याचा आम्ही ट्रेलर बघितला, टीजरही बघितला, खूप सुंदर. काही गाणी आम्ही बघितली म्युझिक लॉन्चला, तर दृश्य स्वरूपात अतिशय सुंदर दिसतोय हा सिनेमा. कुठं तुम्ही हा सगळा अख्खा सिनेमा चित्रित केलाय आणि त्यासाठी तुझ्या डोक्यात काय काय विचार होते?
मला एक तर तो महाराष्ट्रात शूट करायचा नव्हता, म्हणजे काही राग असण्याचं कारण नाही आहे.
विशेष कारण?
मी अत्यंत परखड मराठी आणि अभिमानी मराठी माणूस आहे आणि माझ्या राज्यावर माझं विलक्षण प्रेम आहे.
हां.
पण आपल्याकडे गेल्या काही वर्षात ऐतिहासिक सिनेमे खूप आले आणि त्या ऐतिहासिक सिनेमात एखाद दुसरा फरक किंवा बदल वगळला तर सातत्याने तीच लोकेशन आपण बघत आलो, कारण तेवढीच लोकेशन अजूनही चांगल्या अवस्थेत आहेत, ते काही त्यांचा दोष नाही आहे.
बरोबर.
तर मला असं वाटलं मी जर पुन्हा तीच लोकेशन माझ्या चित्रपटात दिसली तर असं वाटेल की हा ऐतिहासिक सिनेमा आहे आणि हा ऐतिहासिक सिनेमा नाही, ही एक काल्पनिक कथा आहे, ही चांदोबातली कथा आहे.
बरोबर.
त्यामुळे आटपाट नगर होतं, त्या नगरात एक अशी ही गोष्ट आहे.
बर.
त्यामुळे ते जर मला पहिल्या फ्रेमपासून लोकांना सांगायचं असेल तर मला पहिलं लोकेशनमध्ये बदल केला पाहिजे. म्हणून आम्ही मध्य प्रदेशमध्ये ओरछा, उत्तर प्रदेशमध्ये झाशी या ठिकाणी त्याचं शूटिंग केलं आणि मग महाराष्ट्रात आम्ही पन्हाळा किल्ल्यावरती केलं, कोल्हापूर फिल्म सिटीमध्ये केलं, फलटणला केलं, भोरला केलं, महाबळेश्वरला केलं, वाईला केलं, मुंबई फिल्म सिटीमध्ये केलं आणि नितीन देसाई यांच्या स्टुडिओमध्ये कर्जतला केलं.
ओके. बर.
इतक्या जवळजवळ 10 ते 11 ठिकाणी याचं चित्रीकरण झालं.
आणि तू ज्यावेळी पहिला सिनेमा केलास कट्यार, त्यावेळी तू दिग्दर्शक म्हणून नौका होता. 10 वर्षानंतर बरंच पुलावरून पाणी वाहिलेलं आहे, तुझ्या एक ॲक्टर म्हणून तुझा अनुभव जास्त वाढलेला आहे. तर ही फिल्म पुन्हा म्हणजे दुसरी फिल्म डिरेक्ट करताना थोडं सोपं गेलं तुला सर्व प्रक्रिया?
हा चित्रपट कट्यारपेक्षा शूट करणं, लिहिणं ही खूप अवघड गोष्ट होती.
कारण?
याचं कारण कट्यार गायकांची गोष्ट होती. मुळात ज्या नाटकावरनं कट्यार प्रेरित होऊन चित्रपट झाला त्या नाटकात विलक्षण नाट्य होतं.
बर.
मानापमानमध्ये तेवढं नाट्य नाही आहे, नाटकात एका सरळ रेषेत जाणारं नाटक येत आहे. त्याच्यामुळे ज्या नाटकात नाट्य नाही आहे ते नाट्य निर्माण करणं आणि कट्यार काळजात घुसली हा चित्रपट, त्याचं श्रेय संपूर्णपणे प्रकाशभाई कपाडे यांचं आहे लेखक म्हणून, कारण त्यांनी तो सिनेमातलं माध्यम आपल्यासमोर किंवा त्या माध्यमात त्यांनी त्याचं रूपांतर केलं.
बरोबर. बरोबर.
पण इथे प्रकाशभाई माझ्याबरोबर नव्हते, इथे माझ्याबरोबर शिरीष गोपाळ देशपांडे होते, ऊर्जा देशपांडे होत्या, प्राजक्त देशमुख होता आणि इथे लेखनापासनं माझा सहभाग होता जो कट्यारला नव्हता.
बर. मग
कट्यारला नव्हता म्हणजे प्रकाशभाईंनीच ते पूर्ण लिहिलं होतं. इथे माझा विषय डोक्यात आल्यापासून मी आधी त्याचं व्हिज्युअलाइज केलं की मला हा सिनेमा कसा दिसतोय आणि मग मी शिरीषजींकडे गेलो.
हां, केलंस.
मग शिरीषजींकडे गेल्यानंतर मी त्यांना सांगितलं की सर मला ह्या या प्रकारे हा सिनेमा दिसतोय. मग जेव्हा आम्ही सीन डिस्कस करायला लागलो तेव्हा त्या प्रत्येक कथा विस्तार करण्यामध्ये माझं ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन होतं किंवा त्याचे प्राजक्ताने सुद्धा अतिरिक्त पटकथा लिहिली तेव्हा त्याच्यातही माझं ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन होतं. ते सीन्स जे मला दिसत होते ते मी सांगत होतो. प्रत्येक कॅरेक्टरचं इंट्रोडक्शन असेल, त्यांचं एकमेकांबरोबर जे प्रसंग असतील किंवा सिनेमा काय पद्धतीने पुढे न्यायचा असेल, या सगळ्यामध्ये माझी इन्व्हॉल्वमेंट होती जी कट्यारमध्ये नव्हती. कट्यारमध्ये पूर्ण स्क्रिप्ट प्रकाशभाईने लिहिलं होतं जो मी नंतर शूट केला.
बर.
पण इथे आयडिया लेवलपासून एक्झिक्युशन लेवलपर्यंत, कारण हा सिनेमा लिहिणं खरंच खूप अवघड होतं, कट्यारपेक्षा खूप अवघड होतं. आणि दुसरी गोष्ट, हा काळच आपण पाहिलेला नाही आहे. हा काळ काल्पनिक काळ आहे, मग तो नेमका कुठे सेट करायचा? तर आपण जरी म्हटलं की लोकांना त्यांचा त्यांचा शोध घेतो, तरी आपल्या डोक्यात एक त्याचं आराखडा पाहिजे.
बरोबर.
त्यामुळे सोपं मी नक्कीच म्हणणार नाही. प्रत्येक फिल्म अवघडच असते, ॲक्टर म्हणून पण आणि डिरेक्टर म्हणून पण. सोपं नाही. एकच म्हणेन की आधीचं पिक्चर दिग्दर्शन केल्यामुळे माझी ह्या क्षेत्राशी थोडीशी तोंड ओळख झाली होती, त्याचा मला फायदा झाला.
बरोबर. आणि अलीकडच्या काळात मराठी म्युझिकल हे खूप कमी झालेले आहेत. म्हणजे एखादं गाणं चांगलं निघतं, पण सलग 4, 5, 7, 8 गाणी ही अगदी दुर्मिळ गोष्ट झाली आहे. पण ती बहुधा तुमच्या सिनेमाने रिवाईव्ह होणार आहे, कारण आम्ही ट्रेलर म्युझिक लॉन्चला काही गाणी ऐकली, अतिशय सुंदर आहेत गाणी. तर खूप काम केल्याचं जाणवतं आहे. तुम्ही तगडी फौज आहे, शंकर एहसान लॉय आहेत आणि त्यांनी सर्व उत्तम उत्तम गायक आणलेले आहेत बेस्ट. संगीताची वरचं तुझं कसं ट्युनिंग होतं शंकरजींवर?
मला असं वाटतं की ते माझ्या मोठ्या भावासारखे आहेत आणि माझं विलक्षण प्रेम आहे त्यांच्यावर, कलाकार म्हणूनही आणि सिनेमाचा घटक एक संगीतकार म्हणूनही. आणि माझ्यासारख्या एका छोट्या कलाकाराला ते ज्या प्रकारे सांभाळून घेतात, माझ्या कल्पनांना ते ज्या प्रकारे संगीतातनं आकार देतात, ते फार विलक्षण आहे.
बर.
आणि कधीही असं होत नाही, म्हणजे ना कट्यारला कधी घडलं ना मानापमानला असं घडलं की ते करून ठेवतात आणि मग मी जे करीन ते फायनल, असं शंकरजी कधीच करत नाहीत. ते कायम तुझ्या मनात काय, तू काय बघितलंस चित्र, तुला हे कसं वाटतंय, आणि मग ते तुला म्हणजे तू कमी पडशील विचार करायला, पण ते कमी पडणार नाहीत.
बर.
त्यामुळे असे जर संगीतकार तुझ्याबरोबर असतील तर तू जितक्या कल्पना करशील तितक्या कमी आहेत.
बर.
आणि जेवढा वेळ संहितेला लागला तेवढाच वेळ आम्हाला संगीतालाही लागला.
बर.
म्हणजे त्याची एक एक चाल असेल, मग ती चाल का घेतली, ती स्क्रिप्टमध्ये कशी आणायची, किंवा स्क्रिप्टमध्ये नाही आहे मग आपण ते नको आत्ता घ्यायला, जे स्क्रिप्टमध्ये जात आहे, जे प्रसंग आहेत. आणि ह्याच्यातले प्रसंग, कट्यार हा खूप गायकांचा चित्रपट होता, त्याच्यामुळे त्याच्यात गाणी होती. याच्यात हे म्युझिकल आहे, त्याच्यामुळे त्याच्यात लोक बोलता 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 म्हणजे हे सीन्स आहेत जे जे गाण्यात कन्वर्ट झालेले आहेत.
बरोबर.
त्यामुळे सगळी गाणी प्रवाही आहेत, ती कुठेच थांबून राहत नाहीत. त्या त्या गाण्यांमधनं प्रसंग पुढे जातात, व्यक्तिरेखांचा प्रवास आपल्यासमोर उलगडत जातो. त्यामुळे तशीही गाणी हवी होती, त्याबरोबर हुकूम शब्द हवे होते जे समीर सावंतनी अफलातून शब्द लिहिले आहेत.
बर.
त्यामुळे संगीत मला स्वतःला खूप आवडतं. आणि
म्हणजे थोडक्यात तुला जसा तू आधी कागदावर हा सिनेमा लिहिला होता तसा तुम्ही आता उतरवलेला आहे.
हो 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 हो,
म्हणजे तू 100% समाधानी आनंदानी आहेस.
मी त्याच्या खूप जवळ गेलोय एवढं मला नक्की माहिती आहे.
ओके. बर बर बर. एक शेवटचाच प्रश्न मी घेतो. का 15 दिवसापूर्वी तुझा आणखीन एक चित्रपट आला होता, चांगला होता तो, पण समहाऊ त्याचे थिएटर अन रिलीज अन हे न ते त्याच्याबद्दल तू व्यक्तही झाला होतास.
हो हो.
पण ही तुझी मोठी फिल्म आहे. एकंदरीतच मराठीचं वितरण आणि मल्टिप्लेक्सकडून येणारे टायमिंग हा अनेकदा आपण विषय बोलतोय, पण त्याच्यातून मार्ग निघत नाही. तुला काय वाटतं, काय करायला हवंय नेमकं?
#तदेवलग्नम गेल्या वर्षी रिलीज झाला आणि तो अजूनही काही सेंटर्सला तुफान चालला आहे. म्हणजे उत्तम धरला आहे तो चित्रपट आणि आनंद आहे की तिसऱ्या आठवड्यात सुद्धा तो चित्रपट हाऊसफुल चालला आहे. आणि आता तो हाऊसफुल चाललेला असतानाच एक ॲक्टर म्हणून माझा चित्रपट हाऊसफुल चालला आहे आणि आता दिग्दर्शक आणि अभिनेता असलेला माझा चित्रपट येतो आहे. त्यामुळे माझ्यासाठी फार छान आहे की माझ्या एका मित्राचा चित्रपट #तदेवलग्नम जोरदार चालला आहे आणि आता संगीत मानापमान येतो आहे. मला असं वाटतं की मराठी लोकांनी हट्ट सोडला पाहिजे. पहिली गोष्ट निर्मात्यांनी, प्रेक्षकांचं नाही म्हणते मी, जे सिनेमाचे बनवणारे घटक आहेत त्यांनी हट्ट सोडला पाहिजे आणि स्वार्थ स्वतःचा, इगो स्वतःचा न बघता सिनेमाचा सांभाळला पाहिजे. आणि तो ज्या दिवशी आपण सांभाळायला लागू तेव्हा आपण एकमेकांच्या उरावरती बसणं टाळू. कारण आत्ता प्रत्येक सिनेमाच महत्त्वाचा आहे. ऑफकोर्स प्रत्येकासाठी प्रत्येकाचा सिनेमा महत्त्वाचा आहे, पण त्याचबरोबर आपला प्रेक्षकही महत्त्वाचा आहे, जो एका महिन्यात 6 सिनेमे नाही बघू शकत.
बरोबर.
त्यामुळे हे जे आपल्यातलं एक मिसकम्युनिकेशन आहे तर ते टाळलं पाहिजे आणि सगळ्यांनी आपल्याला सिनेमा वाचवायचा आहे, चालवायचा आहे, लोकांपर्यंत पोचवायचा आहे, या सगळ्या गोष्टी प्रामुख्याने डोक्यात ठेवून आणि सिनेमा केंद्रस्थानी ठेवून त्या सिनेमासाठी आपला विचार केला पाहिजे.
पण हे खूप जनरलाइज विधान झालं, म्हणजे हा मला तर वाटतं हे आदर्शवादी स्टेटमेंट झालं. हे प्रत्यक्षात कसं आणणार? तू काही पुढाकार घ्यायला तयार आहेस का?
नाही, मला आता यावर्षी मला तेच वाटतंय की आता it is time की आपण उठून सगळ्यांना फोन करावेत, कारण आमची घटक संस्था काही करते असं त्याच्यात दिसत नाही आहे.
एक्झॅक्टली.
त्यामुळे मला असं वाटतं खरं तर ते त्यांचं काम आहे, पण ठीक आहे, कोणाला दोष देण्यात अर्थ नाही आहे.
हो.
आपल्याला जर आपल्या सिनेमाची आपल्या भाषेतल्या काळजी असेल तर अशी काळजी असणाऱ्या सगळ्या, आणि मला एकट्याला असं नाही, अनेक माझ्या मित्रांना आहेत. त्यामुळे ह्या चित्रपटाच्या प्रदर्शनानंतर मी 101% काही ना काहीतरी एक त्याची व्यवस्था निर्माण व्हावी किंवा त्याचा एक आपल्या आपल्यात एक संवाद असावा, यासाठी माझ्याकडनं मी 101% प्रयत्न करेन.
बर. आणि तुझ्यासारखा जेन्युइन व्यक्ती त्यात जर उतरली तर मला नाही वाटत की कोण तुझ्याबरोबर येणार नाही आणि इंडस्ट्रीला फायदा होईल त्याचा.
नाही, सगळे येतील आणि प्रत्येकालाच आपला सिनेमा, आणि माझ्यासाठी सिनेमा कोणाचाही असू देत, माझ्यासाठी तो मराठी चित्रपट आहे आणि जो मला सगळ्यात जास्त प्रिय आहे.
बरोबर.
त्यामुळे माझा मराठी चित्रपट आहे, फक्त हा नाही, मराठी भाषेत निर्माण होणारा कुठलाही चित्रपट हा माझा चित्रपट आहे. त्यामुळे तो चाललाच पाहिजे ही माझी धारणा आहे आणि त्याच्यासाठी मला जर काही करता येणार असेल तर माझ्यासाठी
बरोबर. नाही, आणि विषयाच्या दृष्टीने आपण खूप पुढं आहोत, पण आता बघतोयस तू साऊथच्या सिनेमांचे आकडे आपल्याला म्हणजे भीती वाटते आता आपल्याला की हे खरे आकडे आहेत का, आणि आपण समहाऊ जाऊ शकत नाहीये पुढं. ही एक खंत असेल ना मनात, इतकं चांगलं आपण काम करतो, इतके चांगले विषय आहेत, एवढे मोठे कलाकार आहेत आपल्याला, पण ते नंबर्समध्ये कन्वर्ट होत नाहीये.
होतील. एक गाणं आहे, वो सुबह कभी तो आएगी, आणि आशेवर माणूस जगत असतो, आशेवर आम्ही सुद्धा जगतोय, काहीच तक्रार नाही. पण हा काळही बदलणार आणि ज्या चित्रपटसृष्टीने भारताला सुवर्णयुग दाखवलंय तीच चित्रपटसृष्टी पुन्हा एकदा भारतीय चित्रपटांना सुवर्णयुग दाखवणार, हे माझी खात्री आहे.
ओके, आता हा तर रिलीज होतोय, बाकी ह्या वर्षात नवीन वर्ष नुकतंच सुरू झालंय, आणखी लाईनअप काय आहे तुझा वर्षभराचा?
खूप आहे,
भरपूर भरगच्च आहे म्हणजे म्हणजे सुबोध भावे वर्ष असं म्हणायला हरकत नाही.
खूप आहे. पण ते प्रत्येक वर्षच माझं होतं <laughs> आणि खूप आहे आणि चांगलं आहे की भरपूर वेगवेगळ्या भूमिका आहेत.
असतंच ते.
एकही एकासारखी भूमिका नाही आहे. वेगवेगळे विषय आहेत, वेगवेगळे प्रसंग आहेत, वेगवेगळ्या व्यक्तिरेखा आहेत, वेगवेगळे म्हणणं आहे लेखकांचं, दिग्दर्शकांचं. त्यामुळे मला मला मजा आहे.
खूप छान. मला वाटतं की सुबोध अत्यंत महत्त्वाचा चित्रपट आहे. आम्ही बघूच हा चित्रपट आणि तुम्ही जे काही गोष्टी केलेल्या आहेत, जे काही बदल केलेले आहेत, जे काही इन्हान्स केलेलं आहे, त्याच्याबद्दल आपण पुन्हा भेटू रिलीज झाल्यानंतर.
नक्कीच, नक्कीच.
तुला आणि तुझ्या पूर्ण टीमला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you, thank you Mandar.
धन्यवाद.